आणि ज्यावेळी ऑपरेशन झालं, वडील वाचले नाहीत, मात्र माझी जमीनही गेली, माझं शिक्षणही गेलं, वडीलही गेले, मीही या ठिकाणी अपंग झालो. पण या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघाल्यावर मी एक निर्णय ठाम केला की आता जे उर्वरित जीवन आहे हे शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब लोकांसाठी वापरायचं.
जे
जर मी UPSCचा अभ्यास करत असताना देखील मलासुद्धा जर का न्याय मिळणार नसेल, मलासुद्धा जर सुविधा मिळणार नसेल, या गरिबांना कशा मिळतील? मी म्हणतो ग्रामपंचायतच्या टॅक्स भरण्यापासून तर मंत्रालयापर्यंत स्वतः मला 4-4 चकरा माराव्या लागल्या.
काय सांगाल बाबांची तब्येत आणि त्या दरम्यान काय काय गोष्टी घडल्या की ज्याचा परिपाक म्हणून आज तुम्ही इथपर्यंत आहात किंवा राजकारणात आहात?
अचानकपणे वडिलांचं लिव्हर खराब झालं. मी पुण्यामध्ये शिकण्यासाठी होतो आणि माझ्या अशा लक्षात आलं की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे की लिव्हर ट्रान्सप्लांट केल्याशिवाय आता पर्याय नाही आहे आणि डोनर भेटत नाही, कारण डोनर भेटायला नंबर लागलेले असतात. मग घरातलंच कोणीतरी रिलेटिव्ह शोधावं लागतं. आई आणि मी असल्यामुळं ताईचं तर लग्न झालं होतं, आईलाही अपंग मी करू शकत नव्हतो, म्हणून मीच निर्णय घेतला की वडिलांना लिव्हर द्यायचं. या सगळ्या प्रोसिजरमध्ये पैसेही नव्हते, 40-45 लाख रुपये खर्च येणार होता. एकर 2 एकर मी माझी शेतीही त्या ठिकाणी विकली. या राजकीय लोकांनी त्यावेळेसही बरा त्रास दिला की काहीतरी 3 लाख रुपये, 6 लाख रुपये PM निधी, CM निधी भेटतो म्हणून सांगितलं आणि राजकारणापोटी दाबण्याचा प्रयत्न केला की हा पोरगा असा आहे, याचा बाप या पक्षाचा आहे, याचा आजा त्या पक्षाचा आहे. भयंकर त्रास झाला. मी म्हणतो ग्रामपंचायतच्या टॅक्स भरण्यापासून तर मंत्रालयापर्यंत स्वतः मला 4-4 चकरा माराव्या लागल्या, तरीसुद्धा मला यश आलं नाही या गोष्टीमध्ये. मग मी त्या TV सेंटरच्या टावरवर त्या ठिकाणी चढलो आणि स्वतःला त्या ठिकाणी न्याय मिळवून घेतला आणि ही गोष्ट माझ्या लक्षात आली कुठंतरी. मी UPSCचा अभ्यास करत असताना हे लक्षात आलं की सामान्य माणसाला जर असे किती मंगेश साबळे असतील, असे किती संजय साबळे असतील या समाजामध्ये, जर मी UPSCचा अभ्यास करत असताना देखील मलासुद्धा जर का न्याय मिळणार नसेल, मलासुद्धा जर सुविधा मिळणार नसेल, या गरिबांना कशा मिळतील? आणि ज्यावेळी ऑपरेशन झालं, वडील वाचले नाहीत, मात्र माझी जमीनही गेली, माझं शिक्षणही गेलं, वडीलही गेले, मीही या ठिकाणी अपंग झालो. पण या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघाल्यावर मी एक निर्णय ठाम केला की आता जे उर्वरित जीवन आहे हे शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब लोकांसाठी वापरायचं,
जे तुमच्या सोबत घडलं ते इतरांसोबत घडू नये या एका
घडू नये आणि त्यांना कसं बाहेर काढायचं असं मी ठरवलं.
आणि त्या सगळ्या गोष्टींमधनं मग हा प्रवास सुरू झालेला आहे.
यस.
तर आता ज्या पद्धतीची तुमची आंदोलनं राहिलेली आहेत ती आंदोलनं खरंच खूप महत्त्वाची आहेत, बघितल्यानंतर जाणवतं. आणि आज आम्ही ज्यावेळेस भेटलो गावात काही मंडळींना, त्यांच्याकडनं ऐकायला मिळालं. तर आंदोलन हे ह्या पद्धतीनं करायला पाहिजे ही कल्पना कशी सुचली, किंवा तुमचे 2-3 आंदोलन हे फारच लक्षात घेण्यासारखे आहेत?
नाही सर, मुळात मी ते म्हणून ते आंदोलन नव्हतेच, त्या माझ्या भावना होत्या. जर शेतकऱ्यांकडनं पिळवणूक होत असेल, अधिकारी नोकर वर्ग त्यांच्याकडनं जर त्यांच्याच कामासाठी पैसे घेत असेल, तर ही इंग्रजांची, आदिलशाहीची मला वाटतं अतिशय भयंकर अशी कृती आहे.
आणि ती अजूनसुद्धा सुरू आहे. मग या भावना या ठिकाणी व्यक्त होतात आणि त्याच्या माध्यमातून ते आंदोलन होतं. जसं लाठीचार्ज झाला, गाडी पेटवण्यात आली, ही भावना मी व्यक्त केली. आणि भावना व्यक्त करायची कशी, कारण हे चमड्याचं कातड्याचं गेंड्याचा कातडीचं शासन आहे, प्रशासन आहे. यांना साध्या भाषेत बोलून, बाईट देऊन, भाषण करून समजत नाही सर. यांना दणका द्यावा लागतो आणि वेळोवेळी आम्ही तो दणका दिलेला आहे आणि त्या दणक्यातून त्यांना परिणाम झालेले आहेत असं माझ्या लक्षात आलं.
मी तुमची एक रील पाहिली होती तुमच्या फेसबुक वॉलवरती, ज्यामधनं